अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. तुम्ही देवाकडे संकेत मागत आहात की मी तुमची प्रार्थना ऐकतो आणि त्याचे तुम्ही उल्लंघन करता. मी तुमची प्रार्थना ऐकतो याचे काही संकेत द्या. आज हा संदेश ज्याच्यासमोर आला आहे, द्यावा देवाने त्यांना संकेत दिले आहेत. ते त्यांच्यासोबत कायम आहे आणि त्यांची प्रार्थना ऐकत आहे. पुढील दोन मिनिटे तुमच्या आयुष्यात एक चमत्कार घडणार आहे, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत न वगळता ऐका. तुम्ही आज निवडलेल्या नंबरद्वारे मी तुम्हाला तुमच्यासाठी असलेली गुप्त प्रार्थना सांगणार आहे. जी प्रार्थना तुम्ही डोळे बंद करून ऐकल्यावर, मनापासून देवाला प्रार्थना केल्यावर तुमची इच्छा तुमची इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. तुमचा देवावर विश्वास असेल तर होईल. होय, माझे विश्वास आहे, देव महान आहेत असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश आपल्या प्रियजनांना जरूर शेअर करा. प्रिय देवा, हा नवीन दिवस पाहण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. मी आज तुमच्या प्रेमासाठी आणि तुमच्या शक्तीसाठी प्रार्थना करतो. कृपया माझ्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही अडथळ्यांवर मात करण्यासाठी मला मदत करा. मी आज करत असलेल्या प्रत्येक गोष्टीत मला बुद्धी आणि मार्गदर्शन द्या, जेणेकरून माझे शब्द आणि माझी कृती तुझ्या पवित्र नावाचा आदर करतील. तुमच्या योजनेबद्दल धन्यवाद. तुमच्यासोबतच्या माझ्या नात्यात खोलवर रुजायला मदत कर. माझे विचार तुझे विचार बनव. हे स्वामी राया, आमचे जीवन तू चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस.
आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बालकावर प्रेम कर आणि तुझ्या चरणांजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरं कोणीच नाही. हे समर्था, माझ्या जीवनाचा चालक मालक पालक तूच आहेस. ह्या जीवन प्रवासात कितीही समस्या येऊ देत वा संकट येऊ दे, आता आम्हाला त्याची पर्वा नाही, कारण माझ्या जीवनात तुझे अधिष्ठान आहे आणि जेथे तुझे अधिष्ठान तिथे समस्या नाही. आणि समस्या आलीच तर त्या समस्येचे उत्तर निश्चित आहे, कारण तू स्वतःच एक उत्तर आहे. तू स्वतः समाधान आहेस, तूच आनंद आहेस. हे परमचैतन्या, असेच आम्हाला मार्गदर्शन कर, आम्हाला प्रेरणा दे, कारण तू सोडून आम्हाला कोणीच नाही. हे समर्था, अरे तू माझ्या मनाला प्रार्थनेच्या शक्तीचे वरदान दिले, तुला कोटी कोटी धन्यवाद. पण हे गुरुराया, ह्या मायेच्या जगात माझे मन अजूनही परिपक्व नाही आहे. अज्ञानाच्या भरात हे मन काहीही प्रार्थना करू शकते. हे स्वामीराया, तुला आज इतकीच प्रार्थना आहे की या मनाला काय मागायचे आणि कसे मागायचे याचे ज्ञान दे. याला स्थिर शांत कर आणि जोपर्यंत या मनाला ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत तू या मनाची कोणतीच प्रार्थना करू नकोस. त्यावेळेस तूच दे जे तुला योग्य वाटते आहे, कारण तू माझी आई आहेस. माझे हित आणि अहित कशात आहे तुला ठाऊक आहे. हे समर्था, तुझ्या नावातच माझे नामस्मरण आहे. माझ्या सर्व विश्वात मी तुझी नामात एकत्र आहे. आता सुख आले तरी श्री स्वामी समर्थ, दुःख आले तरी श्री स्वामी समर्थ, संकट आले तरी श्री स्वामी समर्थ, आनंद झाला तरी श्री स्वामी समर्थ. हे गुरुराया, बस मला ह्या भावनेवर स्थिर कर.
तू माझा गुरु आहेस, आई आहेस, पिता आहेस. मला मार्गदर्शन दे, मला प्रेरणा दे. हे अनंता, मला माहिती आहे की माझे ह्यापूर्वी किती जन्म झाले वा पुढे किती होणार आहे, पण हे स्वामीराया, हा पक्का विश्वास आहे की प्रत्येक जन्मात तूच माझा सोबती होता, तूच माझा मार्गदर्शक होता. हे दत्तात्रेया, मला मोक्ष नको, कारण तुझ्या भक्तीचा आनंदच न्यारा आहे. फक्त एकच विनंती आहे की ह्या प्रपंच करत असताना या मायेच्या दुनियेत माझे मन जर भटकले तर पुन्हा तुझ्या चरणावर स्थिर ठेव आणि तुझे नाम माझ्या मुखात अखंड ठेव. हे परमपित्या श्री गुरु समर्था, आम्ही तुझे भक्त आहोत, तुझे सेवेकरी आहोत. तुझी भक्ती आणि तुझ्यावरील विश्वास हेच आमचे आभूषण आहे, हेच आमचे दागिने आहेत. हे स्वामीराया, अरे आता आम्हाला तुझा खेळ समजायला लागला. तुला नेहमी वाटते की तुझे बाळ सुंदर दिसावे आणि म्हणूनच तू आमच्या जीवनात विविध घटना देऊन तुमच्याबद्दल आमच्या मनात असलेली भक्ती, श्रद्धा प्रकट करतो. तूच ह्या दागिन्यांना चकाकी देत असतो. हे आई, तुझी लीला खरोखर अत्यंत आहे. आम्ही मूढ आहोत. असेच आम्हाला तुझ्या लीलेचे बोध दे. असेच तुझे गुणगान गात तुझ्या चरणाजवळ ठेव. हे गुरुराया, मला समाजात असे स्थान दे की त्याने सर्वांचे भले होऊ दे. त्यासाठी ह्या शरीराची पात्रता तयार करून घे. माझे कर्मच तुझी अनन्य भक्ती आहे याची समज दे. आणि जो जो ह्या माझ्या जीवनाकडे बघेल तेव्हा फक्त तुझीच आठवण येऊ दे. तुझ्या भक्तीचा प्रसार होऊ दे. त्याचा हरवलेला आत्मविश्वास परत येऊ दे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.